ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते सुनीलभाऊ सावर्डेकर यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी नुकतीच नेमणूक करण्यात आली आहे. मान्य नामदार अण्णासाहेब बनसोडे, उपाध्यक्ष, महाराष्ट्र विधानसभा यांच्या शुभ हस्ते व सामाजिक न्याय विभाग महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सुनीलजी मगरे यांच्या उपस्थितीत महाराष्ट्र विधानभवन सभागृहामध्ये त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सुनीलजी तटकरे व आदी अन्य मंत्र्यांनी त्यांचे अभिनंदन केले व त्यांना पुढील कारकिर्दीस शुभेच्छा दिल्या. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.